नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
बोराखेडी येथे रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. बोराखेड येथील भागवत सप्ताहाला रायमुलकर साहेब यांची भेट. धार्मिक कामासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बोराखेड येथे भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या भागवत सप्ताहाला संजय रायमुलकर साहेब यांनी 3 फेब्रुवारी रोजी भेट दिली. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भागवत सप्ताहाला हजारो भाविक पुरुष बाळ गोपाळ उपस्थित होते. या ठिकाणी असलेले कीर्तनकार खडसे महाराज यांनी सांगितलं की रायमुलकर साहेब हे हाडामासाचे वारकरी आहेत. वारकऱ्यांसाठी ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. मेहकर येथे जवळपास 3.5 कोटी रुपयांचे वारकऱ्यांसाठी वारकरी भवन बांधून देण्यात आले आहे. त्याचे काम लवकरच पूर्ण होईल. ही वारकऱ्यांसाठी एक अभिमानाची बाब आहे.
गेल्या 15 वर्षाची परंपरा मल्लिकार्जुन संस्थानच्या वतीनं भव्य दिव्य अशा या धार्मिक सप्त्याचं आयोजन आणि गेल्या 7 दिवसाची कथा आणि कीर्तन अशा या कार्यक्रमाचं, धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सोबत आलेले जिल्हा परिषदेच्या माजी सभापती आणि शिवसेनेच्या जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख आशाताई गोरे, जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर हेमराजजी लाहोटी साहेब, आदरणीय विलासरावजी मुळे, आपल्या गावचे सरपंच पंजाबरावजी, आपल्या संस्थांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकारिणीतले सर्व सन्माननीय सदस्य, सर्वांचे नावं न घेता उपस्थित सर्व पंचायत समितीचे माजी सदस्य मनोज भाऊ तांबिले, खास करून
कोणी बोलू नका. एक मिनिट मुखार बोबडे महाराज.
आपल्या बोरखेडीला जे सवय म्हणजे या धार्मिक कार्यक्रमामध्ये ज्यांनी इथं सेवा देत असताना हा म्हणजे कार्यक्रम सुरू केला, तसे आदरणीय इंगळे साहेब ज्यांच्या अमृततुल्य वाणीतून या ठिकाणी कथा आणि आजचं काल्याचं कीर्तन झालं, असे आपल्या सर्वांचे परिचित आणि आमचे गुरुबंधू म्हटलं तर वाघ ठरणे हरिभक्तपरायण संतोष महाराज खडसे, सर्व टाळकरी, मृदंगाचार्य, गायक, सर्व आपले भाविक भक्त उपस्थित, आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला भगिनी, वडीलधारी मंडळी, उपस्थित तरुण सहकारी मित्र, पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी या संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण की गेल्या 15 वर्षापूर्वीची या ठिकाणची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर ओसाड माळरान झाडा झुडपानं या ठिकाणी ही जमीन, परंतु आता मल्लिकार्जुनाच्या आशीर्वादानं भव्यदिव्य संस्थान आपलं उभं राहिलं, त्यांची स्थापना आपण केली आणि त्यांच्याच आशीर्वादानं आता दरवर्षी आपल्या यात्रेचं आणि सप्त्याचं महाराज स्वरूप या ठिकाणी बदलताना तुम्ही आम्ही पाहतोय. त्याचं सर्व की या ठिकाणी आल्यानंतर नतमस्तक झाल्यानंतर त्यांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. मी का परवा दिवशी आपल्या पंगत होती, आपल्या गाडेबाची पंगत होती, मी आलो पंक्तीत जेवण केलं गाडेबा आणि इथनं पुण्याला गेलो. रात्री 3:15 वाजता पुण्याला पोहोचलो काल रात्री. काल दिवसभर छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळ्या मेहकर आणि लोणारसाठी आपण घेतोय, त्या अश्वारूढ पुतळ्या संदर्भातलं काम सुरू केले, पाहणी करायची होती, मंत्री महोदय येणार होते म्हणून तिथं गेलो, दिवसभर ते काम केलं. रात्री 10 वाजता तिथून निघालो, 3:30 वाजता संभाजीनगरला आलो. संभाजीनगरला सकाळी 6 वाजता उठून दौलताबादचं लग्न केलं आणि तिथून म्हणजे देव जर कसं बोलवायचं असलं तर बरोबर आपल्याला त्या वेळेवरती बोलवतोय. एवढा फिरून लग्न दौलताबादचं लग्न लावून मी आपल्या या सप्त्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहिलो. हे केवळ आणि केवळ या आपल्या दैवतामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण की देव बरोबर आपल्याला संकेत देत असतो, बोलवत असतो. आणि आपल्या सर्वांची, आपण सर्व धार्मिक हिंदू धर्म जोपासणारी मंडळी आपले हिंदू धर्माचे पाईक आहोत. आपली नितांत श्रद्धा आपल्या देवाधिकावरती आहे आणि हे सप्ते याच्यासाठी आहेत की कुठेतरी समाजाला दिशा देण्याचं काम, संस्कार करण्याचं काम. हे महान ग्रंथ, महान आपल्या महाराष्ट्र भूमी, संतांची भूमी आहे. त्या संतांनी जे काय आपल्यावरती उपकार करून ठेवले त्या संतांच्या उपकाराची, त्यांच्या कार्याची जाणीव प्रत्येक वेळी सप्त्याच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला केल्या जाते आणि कुठेतरी आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या प्रपंचिक जीवनामध्ये वावरत असताना आपल्याला दिशा अशा कार्यक्रमातून मिळत असते. म्हणून असे कार्यक्रम होणं काळाची गरज या ठिकाणी झालेली आहे. आणि कुठेतरी पाहिलं असेल की आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आता जर तुम्ही सप्त्याचं स्वरूप पाहिलं, धार्मिक कार्यक्रमाचं पाहिलं, तर याच्या अगोदर मी 10 वर्षापूर्वीची परिस्थिती, आताची परिस्थिती पाहिली, असे भव्य दिव्य असे सप्ते प्रत्येक गावामध्ये केवळ आपल्या युवकांपासून आबालवृद्धापर्यंत माता भगिनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवतात आणि त्या माध्यमातून आपल्या धार्मिक कार्यक्रमाला चालना अशा कार्यक्रमातून मिळते. म्हणून कुठेतरी या संस्थांची 15 वर्षाची परिस्थिती पाहिल्यानंतर आताची परिस्थिती पाहिली, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. मागच्या सप्त्याच्या गाडे महाराज आपण सांगितलं होतं की आल्यानंतर इथं पुढच्या वेळेस आपल्याला सभामंडप टाकायचं काम पडणार नाही. हे माझ्यामुळे झालंय, ते मल्लिकार्जुनामुळे झालंय, म्हणून हा सभामंडप या ठिकाणी झाला. आणि मी आमदार जरी नसलो तर पुढचा एवढाच सभामंडप पुढच्या कार्यक्रमापर्यंत निश्चित होईल असाही शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. मी जास्त काही भाषण या ठिकाणी करणार नाही, कारण की इथं धार्मिक आहे आणि त्यांच्या नारदाच्या गादीवरून आमच्यासारख्या दीडशे लोकांनी जास्त काही मार्गदर्शन केलं नाही पाहिजे, कारण की ही लायकी फक्त महाराज लोकांची इथं भाषण आहे. म्हणून मी इथं काही जास्त बोलणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, आज रामांती आले, महाराज आले, दत्ताभाऊ 51,000 रुपयाची आपल्या महाप्रसादासाठी जे त्यांनी मला आग्रह केला, म्हटलं काय हरकत नाही, मी मल्लिकार्जुन सर्जून आपल्या संस्थांसाठी याच्या अगोदर कधीच नाही म्हटलं नाही आणि धार्मिक कार्यक्रमासाठी मी कधी नाही हा शब्द माझ्या तोंडात येत नाही. जे काय सांगितलं होतं ते मी आज त्यांना दिलंय. 51,000 रुपये. दत्ता पाटील, दत्ता भाऊ असतील, गाडे महाराज असतील, यांनी सांगितलं की या वर्षीचा आपला महाप्रसाद 17 क्विंटल चालतो, पुढच्या वर्षीचा 21 क्विंटलाची जबाबदारी मी माझ्यावरती या ठिकाणी घेतो. तो पूर्ण जे काही गहू 21 क्विंटल लागतील ते माझी मी जबाबदारी समजून पुढच्या महाप्रसादाच्या याच्यासाठी माझ्याकडनं ती देणगी म्हणून या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये या संस्थानाचा आपल्या बोरखेडी गावात काही जागा शिल्लक नाही, मोठं अशी भव्यदिव्य जागा गावामध्ये नाही, छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील, भविष्यामध्ये आपल्या बोरखेडीला इकडंच लग्न करावं लागणार. म्हणून कुठेतरी याच आपल्या संस्थांचा विकास झाला तर आपले धार्मिक असतील, सामाजिक असतील, कौटुंबिक असतील, आपले लग्न समारंभ असतील, या ठिकाणी होण्याच्या दृष्टीने भविष्यामध्ये जे जे आपल्याला या संस्थांसाठी या ठिकाणी करता येईल ते करण्याचं काम आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. मग लोकसभातून केलं, मागणीतून केलं, तुम्ही सांगितलं ते केलं, अशाच आपल्या संस्थांचे मंडळी आणि म्हणजे सांगितलं आम्हाला तो रस्ता भरून द्या, आणि म्हणजे सांगितलं आम्हाला तो रस्ता भरून द्या. ठेकेदाराचं काम चालू होतं, म्हणलं ते भरून द्या बाबा, दिला त्यांना भरून टाकलं. परंतु आता पुढच्या वेळी डांबराचा रस्ता आपल्या संस्थांपर्यंत आणण्याचाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आजच्या या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला. महाराज, मी इथंच नाही गेलो, मी आपल्या वेणीच्या आश्रूबाबा संस्थांना 1,11,000 रुपये मंदिरासाठी दिले. आश्रूबाबाची त्या भव्यदिव्य मंदिरामध्ये जी काही मूर्तीची स्थापना करायची, 50 वर्ष आपल्या त्या आश्रूबाबाच्या शताब्दी महोत्सव आहे, म्हणून ती जी काही मूर्ती लागेल 3-4 फुटाची, त्या मूर्तीची जबाबदारी मी माझ्यावरती, मनोज भाऊ दाखल आहे, ती माझ्यावरती घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी अशा आपले श्रद्धास्थान आहेत त्यांच्या कुठेतरी आपल्याकडनं जे आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे, कारण की ते आपलं दैवत आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आपण सर्व आहोत ही जाणीव ठेवून मी एक वारकरी संप्रदायाचा स्वतःचा एक पाईप एक साधा घटक मी स्वतःला समजतो आणि मी वारकरी. त्याच्यामुळं वारकरीच्या याच्यामध्ये काय ताकद आहे वारकरी संप्रदायामध्ये ती मला या अगोदरच मला पाहायला मिळाली. कारण की एवढा अपघात होऊन 100% गाडी चुरा होऊन 16 पातळ्या बुडून जिवंत जर कशाबरोबर आलो तर वारकरी संप्रदायामुळे या ठिकाणी जिवंत आलो. आणि म्हणून मला वारकरी संप्रदायाच्या ऋणातून मुक्त व्हायचं नाही. मी हयात आयुष्यात शेवटच्या आयुष्याच्या क्षणापर्यंत मी वारकरी संप्रदायाच्याच ऋणात राहून येणाऱ्या काळामध्ये वारकरी संप्रदायाला आणि धार्मिक कार्यक्रमाला चालना देण्याच्या दृष्टीने ज्या ज्या जबाबदाऱ्या माझ्यावरती येतील ते निश्चित प्रामाणिकपणे देण्याचं काम करेल, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी माननीय आपले लाडके आमदार सर्वांना प्रसाद मिळणार आहे व गावातल्या आपल्या सर्व पुरुष आणि महिला मंडळांना विनंती की बाबा पहिले परगावच्या लोकांना प्रसाद घेऊ द्या, नंतर गावातील लोकांनी प्रसादासाठी लागावं, कारण तुमच्याकरता बाबांनी या ठिकाणी हा मोठा प्रसाद आणून ठेवलेला आहे. हा प्रसाद फक्त तुम्ही सांभाळा अशी तुम्हा सर्वांना विनंती. गावातल्या मंडळींनी
गणिनाथ भगवान की जय.
व त्यांच्यासोबत आशिष दादा राठोड सुद्धा आलेले आहेत, त्यांचे धन्यवाद. जय हरी.
आज या ठिकाणी आपल्या काल एकादशी आपले आमदार साहेब आलेले आहेत, तर त्यांनी आज या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. की आजही देतो पोट भरी पुढे म्हणाले.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय.
आज या ठिकाणी आपल्या या मल्लीनाथ महाराज संस्थांवर आमदार खरात साहेब यांचं आगमन झालेलं आहे, त्यांच्यासाठी आज या ठिकाणी आपल्या या सप्ताहाची सांगता झालेली आहे.
हरी.
सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे. बोरखडी गावातील सर्व महिला आणि पुरुष मंडळींना त्यांच्या चरणावर नम्र विनंती करून या ठिकाणी त्यांनी महाप्रसादाकरता सुरुवातला लागू नये असे त्यांना नम्र विनंती.
गेल्या 15 वर्षापासून आपल्या सप्त्यामध्ये आलेले जे महाराज लोक आहेत, टाळकरी लोक आहेत, माळकरी लोक आहेत, अशा लोकांना चहा पाणी जागा उपलब्ध करून देणारे असे आदरणीय शंकर भाऊ फुटे हे आज या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये.
सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांना प्रसाद द्या, नंतर आपण प्रसाद घ्या. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे आवडते हरिभक्तपरायण संजयजी रायमुलकर साहेब या ठिकाणी आले. दरवर्षी येतात, एकही वर्ष खाली नाही, पण यावर्षी त्यांनी बरंच या ठिकाणी देणगी कबूल केलेली आहे. दरवर्षी तर आजी देतो पोट भरी पुरे म्हणाले तो वरी, तितकं या ठिकाणी त्यांनी या संस्थांना दिलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही संस्थांच्या वतीनं आणि वारकरी महामंडळाच्या वतीनं ऋणी राहू.
रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वांनी या ठिकाणी कडकडीत अशा टाळ्या वाजवून स्वागत करावं ही नम्र विनंती. त्याचप्रमाणे भाऊंनी जी काय आपल्याला पुढील वर्षासाठी मोलाची या ठिकाणी कामं दिलेली आहेत, दुसराही सभामंडप देण्याचा भाऊन कबूल केलेला आहे. त्याचप्रमाणे डांबरी रस्ता सुद्धाही देण्याचं या ठिकाणी भाऊन कबूल केलेला आहे. भाऊंचे सर्व कमिटीच्या वतीने या ठिकाणी आपण आभार मानू व भाऊ त्या ठिकाणी प्रसादाचं वितरण करायला या ठिकाणी जाणार आहे. धन्यवाद. झालं का? धन्यवाद.
ऐका, बोरखेडी गावातील कोणती महिला या पुरुष या मुलं बिलकुल कोणी बारीमध्ये लागू नका. पंचक्रोशीतील सर्व भाविकांना अगोदर प्रसाद द्या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.